नमस्कार, दीप वाहिनीमध्ये आपलं हार्दिक स्वागत. सुरुवातीला ठळक घडामोडी. पुढचे 5 दिवस अवकाळी वादळ वाऱ्यासह पावसाचे सावट कायम. रत्नागिरी पोलिसांच्या सुट्ट्या रद्द करून गस्त वाढवली, आरोग्य यंत्रणेला सतर्क राहण्याचे आदेश. आंजर्ला समुद्रात पुण्यातील तरुणी बुडाली. जेसीआय खेडकडून महावितरण वायरमन यांचा सन्मान. हवामान खात्याने दिलेल्या माहितीनुसार राज्यात वादळी पावसाचे वातावरण कायम आहे. गेल्या 3 दिवसापासून काही ठिकाणी पडणाऱ्या पावसामुळे उन्हाचा चटकाही कमी झालेला दिसत आहे. हवामान विभागाने राज्यातील काही ठिकाणी पुढील 5 दिवस वादळी वाऱ्यासह पाऊस पडण्याचा इशारा दिला आहे. 3 दिवस विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र आणि कोकणात वादळी वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. सतत पडणाऱ्या पावसामुळे राज्यातील काही उन्हाळी पिकांसह फळपिकांचे नुकसान झाले आहे. तर मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, धाराशिव, नांदेड आणि लातूर जिल्ह्यातही पुढील 4 दिवसात काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह पाऊस पडण्याचा इशारा देण्यात आला आहे. तसेच मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर आणि नाशिक जिल्ह्यातही पावसाला पोषक हवामान आहे. भारत पाकिस्तान दरम्यान निर्माण झालेल्या युद्धजन्य तणावाच्या पार्श्वभूमीवर रत्नागिरी जिल्हा पोलीस प्रशासनाने सतर्कता वाढवली आहे. संपूर्ण जिल्ह्यात सतर्कतेचे आदेश देण्यात आले असून रत्नागिरी जिल्ह्याच्या समुद्र किनारपट्टीवर गस्त वाढवण्यात आली असल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांनी दिली आहे. कोकण किनारपट्टीवरून घुसखोरी होण्याच्या भीतीने रत्नागिरी जिल्ह्यातील पोलीस यंत्रणा सावध झाली आहे. जिल्ह्यातील सर्वच पोलीस दलातील कर्मचाऱ्यांच्या सुट्ट्या रद्द करण्यात आल्या असून त्यांना कामावर हजर होण्याच्या सूचना करण्यात आल्या आहेत. संपूर्ण पोलीस विभाग अलर्ट मोडवर असल्याचे पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांनी सांगितले आहे. त्यांनी दिलेल्या माहितीनुसार सुरक्षा व्यवस्था अधिक कडक करण्यात आली असून शहरातील महत्त्वाच्या ठिकाणी पोलीस गस्त वाढवण्यात आली आहे. सागरी सुरक्षेसाठी नेमण्यात आलेल्या सदस्यांनाही अधिक सतर्क राहण्याचे आदेश देण्यात आले आहे. संशयित बोटी अथवा व्यक्ती आढळल्यास तात्काळ पोलिसांना कळवण्याचे आवाहन करण्यात आले आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील धार्मिक स्थळे, पर्यटन स्थळे, रेल्वे स्थानके, बाजारपेठा तसेच सागरी सीमावर्ती भागांवर खास लक्ष ठेवण्यात येत असून कोणताही अनुसूचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस विभाग सज्ज झाला आहे. नागरिकांनी कुठलीही संशयास्पद हालचाल, व्यक्ती किंवा वस्तू आढळल्यास तात्काळ 112 या आपत्कालीन क्रमांकावरती संपर्क साधावा किंवा जवळच्या पोलीस ठाण्याशी संपर्क साधावा असे आवाहनही करण्यात आले आहे.
पुणे येथून पर्यटनासाठी आंजर्ले येथे आलेल्या एका महिला पर्यटकाचा समुद्रात पोहण्यासाठी गेले असताना बुडून मृत्यू झाल्याची घटना आज सायंकाळी 4:30च्या सुमारास घडली आहे. याबाबत दापोली पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पुणे येथून 12 जणांचा एक ग्रुप आंजर्ले येथे पर्यटनासाठी येथे पोहोचले. तेथील एका रिसॉर्टवर त्यांनी नाश्ता केला व 4 वाजण्याच्या सुमारास ते पोहण्यासाठी समुद्राच्या पाण्यात गेले. पोहत असताना एक मोठी लाट आली व त्या लाटेत या ग्रुपमधील तन्वी दिनेश पारखी, वय 22, राहणार विश्रांती वाडी, पुणे ही महिला दिसेनाशी झाली. त्यावेळी सोबत असलेल्या मित्रांनी किनाऱ्यावरील ग्रामस्थांना माहिती दिल्यावर ग्रामस्थांनी पाण्यात बुडालेल्या तन्वीला पाण्याबाहेर काढून किनाऱ्यावर आणले. मात्र तन्वी बेशुद्ध पडली होती. तिला उपचारासाठी दापोलीच्या उपजिल्हा रुग्णालयात येथे आणण्यात आले होते. तेथील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तपासून तिला मृत्यू घोषित केले. दापोली पोलीस ठाण्यात या घटनेची नोंद केली असून या घटनेमुळे आंजर्ले परिसरात खळबळ उडाली आहे. जेसीआय खेडकडून महावितरण वायरमन यांचा सॅल्यूट the silent star पुरस्कार पत्रक देऊन सन्मानित करण्यात आले. सध्या गरज असणारी महत्वाची वीज आणि तो वीज पुरवठा सुरळीत होण्यासाठी महावितरण वायरमन हे सतत रात्री अपरात्री मेहनत करत असतात आणि अशा कर्मचाऱ्याच्या कामाची पोचपावती म्हणून हा सन्मान जेसीआय खेड करत असल्याची माहिती अध्यक्ष जेसी अमर दलवी यांनी दिली. माजी अध्यक्ष जेसी प्रथमेश खामकर, जेसी दीपक नलावडे मार्गदर्शन केले, तर महावितरणचे सहाय्यक अभियंता वैभव मोडक यांनी सन्मान जेसीआय खेडने केल्याबद्दल आभार देखील व्यक्त केले. कार्यक्रम प्रसंगी महावितरण कर्मचारी अजय माळी, ओंकार शिंदे, उटरे जावळे, मेघा इंगवळे, सर्व कर्मचारी, जेसीआय खेड सदस्य साहिल खेडेकर उपस्थित होते. सूत्रसंचालन सेक्रेटरी जेसी कपिल कोळेकर यांनी केले. कार्यक्रमाचे योग्य नियोजन प्रमुख जेसी चैतन्य सपकाळ यांनी केल्याबद्दल त्यांचे अभिनंदन करण्यात आले.
नमस्कार. आज आपण खेड जेसीआयच्या वतीने salute to silence star या कार्यक्रमाअंतर्गत खेडमधील जे आपले MSCBमधील जे वायरमॅन आहेत यांचा या ठिकाणी आपण सॅल्यूट टू सायलेन्स स्टार या पुरस्काराने सन्मान केलेला आहे खेड जेसीच्या वतीने. मी यांच्याबद्दल जर या वायरमॅनबद्दल जर बोलायचं म्हटलं तर आपला कुठलाही वेळ असो, म्हणजे ऊन असो, पावसाळा असो, अगदी कितीही कोणतंही संकट असो, अशा संकटात हे अगदी निर्भयपणे हे काम लोक करत असतात. आणि ही जी लोकं काम करत असतात ही एक आपल्या नागरिकांसमोर यांचं काम यावं यासाठी खेड जेसीच्या वतीने आपण हा त्यांचा सन्मान केलेला आहे. तसंच मी सर्व नागरिकांना आपल्या वाहिनीच्या वतीने एक आवाहन देखील करतो की ही जी लोकं आपली सतत काम करत असतात, उन्हातून पावसातून कुठेही काम करत असतात, यांना आपल्या सर्व नागरिकांची एक सहकार्याची अपेक्षा देखील या ठिकाणी व्यक्त करतो आणि सर्व एकदा पुन्हा एकदा या सर्व वायरमॅन लोकांना शुभेच्छा देखील देतो.
गेली 3.5 वर्ष अत्यंत प्रामाणिकपणे पक्षाचे काम करणारे चिपळूण उबाठा शिवसेनेचे तालुका प्रमुख विनोद प्रकाश झगडे यांनी अखेर आज आपल्या पद आणि शिवसेनेच्या सक्रिय सदस्यत्वाचा राजीनामा दिला. स्वतः आयोजित केलेल्या तालुका कार्यकारिणीच्या बैठकीत आपल्या भावना आणि सर्व शिवसैनिकांचे ऋणी व्यक्त करून त्यांनी आपला राजीनामा जिल्हा संपर्क प्रमुख सहदेव बेटकर यांच्याकडे सुपूर्द केला. त्यांनी तालुका कार्यकारिणीची बैठक आयोजित केली. त्यावेळी त्यांनी आपल्या 3.5 वर्षाच्या कारकिर्दीचा आढावा घेतला. सर्व कार्यकर्त्यांचे ऋण व्यक्त करून आपल्या राजीनाम्याचा निर्णय जाहीर केला. ज्यांच्या जीवावर आपण 3.5 वर्षे ही जबाबदारी समर्थपणे पेलली, त्या कार्यकर्त्यांशी मन मोकळे करून त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करून निर्णय घ्यावा हाच आपला उद्देश असल्याचे झगडे यांनी सभागृहाला सांगितले. बैठकीत सर्वच पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांनी विनोद झगडे यांच्या तालुका प्रमुख म्हणून केलेल्या कामाचे कौतुक केले. पक्षाला आपली आज गरज आहे, त्यामुळे आपण राजीनामा देऊ नये अशी भावना व्यक्त केली. संपूर्ण कार्यकारिणी विनोद झगडे यांच्या पाठीशी ठाम असून त्यांचा राजीनामा पक्षाने मंजूर करू नये असा ठराव माजी तालुका प्रमुख सुनील शिंदे यांनी मांडला. सर्व सभागृहाचे टाळ्यांच्या कडकडाट समर्थन दिले. मात्र आपल्या भूमिकेवर ठाम राहत झगडे यांनी अखेर आपला राजीनामा जिल्हा संपर्क प्रमुख सहदेव बेटकर यांच्याकडे सुपूर्द केला. बैठकीला जिल्हा संपर्क प्रमुख सहदेव बेटकर, विधानसभा क्षेत्र प्रमुख बाळा कदम यांच्यासह शिवसेना महिला आघाडी, युवा सेना पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. राजकोट किल्ल्यावर उभारण्यात आलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या भव्य पुतळ्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी रविवार दिनांक 11 मे रोजी दर्शन घेऊन पूजन करण्यात आले. या पुतळ्याचे काम राम सुतार यांचे सुपुत्र शिल्पकार अनिल सुतार यांच्या मार्गदर्शनाखाली झाले आहे. समुद्राच्या दिशेने तलवारधारी स्थिती आणि योद्धेच्या अवकाशात छत्रपती शिवाजी महाराज यांचा हा पुतळा आहे. पुतळ्याची उंची 60 फूट असून जमिनीपासून उंची 93 फूट एवढी आहे. संपूर्ण पुतळा ब्रॉन्झ धातूमध्ये उभारण्यात आला असून पुतळ्याच्या आधारासाठी स्टेनलेस स्टील सपोर्ट फ्रेमवर्क करण्यात आले आहे. तसेच चौथऱ्यासाठी M50 या उच्च दर्जाचे कॉन्क्रीट व स्टेनलेस स्टील सळईचा वापर करण्यात आलेला आहे. या पुतळ्याचे संकल्पन IIT Mumbai या तज्ज्ञ संस्थेकडून तपासून घेण्यात आलेले आहे. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, माजी केंद्रीय मंत्री खासदार नारायण राणे, सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे, आमदार निलेश राणे, भाजपचे कार्यकारी प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण, माजी मंत्री दीपक केसरकर, माजी आमदार रवींद्र फाटक, अनिल पाटील, दत्ता सावंत, प्रमोद जठार, राजेश साळवी, प्रभाकर सावंत, अभिराज राणे, प्रवीण भोसले तसेच महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. चिपळूण तालुक्यातील मांडकी पालवण येथील चोरगे चॅरिटेबल हॉस्पिटलचे उद्घाटन पालकमंत्री नामदार उदय सामंत यांच्या हस्ते करण्यात आले. ग्रामीण भागातील गोरगरीब रुग्णांच्या सेवेसाठी हे हॉस्पिटल काम करील व सुदृढ पिढी घडवण्यासाठी प्रयत्न करील असा विश्वास यावेळी नामदार सावंत यांनी व्यक्त केला. कोरोनासारख्या संकटातही अतिशय चांगल्या प्रकारे काम केल्याबद्दल कौतुकही केले. तसेच महाराष्ट्रात नाही तर देशात हे हॉस्पिटल नावारूपाला येईल असेही यावेळी सांगितले. चोरगे सर हे ग्रामीण साहित्यातही काम करत आहेत आणि ग्रामीण भागाचा वारसा पुढे नेण्याचे काम करत असल्याने त्यांच्या अष्टपैलू व्यक्तिमत्वाला साजसं काम या ठिकाणी होवो अशा शुभेच्छा नामदार सावंत यांनी दिल्या. यावेळी आमदार शेखर निकम, डॉक्टर तानाजीराव चोरगे, सौ अंजली चोरगे, श्री बाबाजीराव जाधव, डॉक्टर अनिरुद्ध आटले, डॉक्टर यतीन जाधव, श्री सचिन पाकळे यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. याचबरोबर Deep News संपल्या. धन्यवाद.